महायुतीचे उमेदवार भारतीताई पवार यांच्या रॅलीचे वणी शहरात जोरदार स्वागत. महायुतीचे उमेदवार भारतीताई पवार यांची वणी शहरामध्ये भव्य रॅली काढण्यात आली. वणी शहरातील मुख्य मेन रोड मार्गे ही रॅली जगदंबा माता मंदिर या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात काढत असताना नागरिकांनी फुलांचा वर्षाव करत महायुतीच्या उमेदवार भारतीताई पवार यांचं वणी शहरात जोरदार स्वागत केले. आमदार नरहरी झिरवाळ, माजी आमदार धनराज महाले यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या रॅलीला नागरिकांनी जोरदार प्रतिसाद दिला. यावेळी महायुतीच्या उमेदवार भारतीताई पवार यांनी जगदंबा मातेचं दर्शन घेऊन वणीकरांशी संवाद साधला. महायुतीच्या आपला लाडका उमेदवार भारतीताई पवार या वणीमधून प्रचंड आघाडी घेतील असा विश्वास यावेळी आमदार नरहरी झिरवाळ यांनी व्यक्त केला. तर मागील वेळी मी भारती पवार यांच्या विरोधात उभा होतो, मात्र काय योगायोग असे काही परिवर्तन झाले की आज मी त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे आता बहिणीला विजय करण्यासाठी आम्ही जोमाने कामाला लागलो असल्याचे माजी आमदार धनराज महाले यांनी बोलताना सांगितले. यावेळी सुनील बच्छाव, रमेश ढोकळे, राजेंद्र उफाडे, नरेंद्र जाधव, सोनाली राजे, राहुल विधाते, श्याम मोरे तसेच महायुतीच्या घटक पक्षातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.